आणि ते आता हे भात टाकला की एक 10 मिनिटामध्ये रेडी.
चल चल बनव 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 बनव, नको बोलू जास्त, कर बनव लवकर. पाणी एवढं पाणी पुलावला, आ तिच्या मारी पाण्याचा पुलाव खायला लागेल नाही तर.
ए आतमध्ये कमी आहे काय भात.
8 दिवस झालं गाजर आणून ठेवलं आणि ते गाजर सुकलं, मग ते खिसायला काही चान्स नाही.
यरपट,
यरपट तू यरपाटीन चल.
मी यरपटीनच आहे. हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.
जय शिवराय.
अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो रोज रोज बाहेर जाऊन काय ब्लॉग करायचा, घरातलेच आमचे ब्लॉग चालू आहेत आणि घरातले ब्लॉग्स करायला आम्हाला पण आवडतात. कारण <laughs>
आणि रोज रोज बाहेर कुठे जाणार, त्याच्यामुळे घरातलेच ब्लॉग आमचे होतात.
हां, सो आमचे ब्लॉग्स आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या पण मस्त मेमरीज क्रिएट होतात या ब्लॉग्सच्या द्वारे.
त्याच्यामुळे घरातले पण आम्ही रोज ब्लॉग करतो.
आम्ही पण हां, आम्हाला पण मजा वाटते,
कधी आम्ही भविष्यात जाऊन बघणार तेव्हा अरे यार आपण पहिले असे होतो, पहिले एक 10 वर्षानंतर जाऊन बघणार यार हे आपण असे करायचो तसे करायचो, त्या आठवणी आपल्या राहतील.
कारण सध्या
त्याच्यामुळे हे ब्लॉग पण आम्ही करतोय.
काय होतं माहिती आहे, टीव्ही घेतल्यापासून ना आम्ही टीव्हीवर जुने आमचे ब्लॉग्स असतात तर आम्हाला पण अरे आपण असं बोलायचं, आपण असे होतो, असं किती मजा वाटते ते बघायला. म्हणून आम्ही आमच्या मेमरीसाठी ब्लॉग्स बनवतो आणि खूप मजा वाटते. सो प्लीज कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज काय, आज आहे फ्रायडे आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितला तर आम्ही काल गेलेलो दादरला आणि दादरला गेलेलो खरेदीसाठी, पण खरेदी काही जास्त आम्ही केलीच नाही. आणि मस्त आज आहे फ्रायडे आणि आज आहे उपवास, कारण आज आम्ही नॉनव्हेज केला असतं तर काल रात्रीच Nikesh ने बघितलं आज एकादशी आहे. सो आता जेवायला काय बनवायचं, भाजी भात, भाजी भात पटकन असं होईल असं म्हणून म्हटलं पुलाव बनवते, व्हेज पुलाव बनवायचा आहे.
पुलाव, शॉर्टकटमध्ये पुलाव. भूक पण लागले एवढे, ऑलरेडी 2:45 वाजलेत आणि जेवणाचा अजून पत्ता नाही, कारण काल थकलो एवढे तर आज उठायची इच्छा नाही. 12:30ला उठलो आणि थंडी त्याच्यामुळे काय उठायची इच्छाच होत नाही, मग लेट उठलो आणि सगळं आता लेट चाललेलं आहे.
आणि कालचा किस्सा, कालचा एवढा भारी ना बाप.
कालचा किस्सा बोलायचा तर आम्हाला लेट झाला, त्याच्यामुळे आम्ही जेवायला गेलो हॉटेलमध्ये आणि आणि काय
आणि ना हॉटेलमध्ये भरपूर टेबल भरलेले होते, पण आमच्या 3 टेबलवर ना छोटी मुलं होती. आमच्या इथे एक बाबू होता आणि दुसऱ्या 2 टेबलवर छोटे दोन छोटे मुलगा मुलगी होते. तर आमच्या बाजूला अजून 1-2 काका होते. तर ते लोकांचं जेवण वगैरे झालं आणि मग ते कुठे गेलेले बाहेर, खाली बाहेर गेलेले म्हणजे. आणि नंतर अचानक ते आले आणि त्यांनी 2 टेबलवरच्या मुलांना कॅडबऱ्या दिल्या आणि आमच्या इथे आले श्रीला पण कॅडबरी दिली त्यांनी. आणि असं म्हणजे डायरेक्ट त्यांनी नाव सांगितले, त्यांच्या वडिलांचं नाव सांगितलं त्यांनी आणि श्री swamisamarth बोलले आणि ते गेले.
निघून गेलं. आम्हाला पण काय कळलं ना, आले डायरेक्ट कॅडबरी दिली, म्हणजे कोण आलंय,
बाकीच्या टेबलवर त्यांनी अशीच कॅडबरी दिली त्या मुलांनी, छोटी मोठी मुलं होती ते thank you काका म्हणून म्हटलं. आमचं काय बोलत नाही एवढा, त्याच्यामुळे तो काय बोलतो असं घेतली आणि हसायला लागला आणि ते श्री swamisamarth बोलले आणि निघून गेले.
हसायला लागलं.
बापरे, आम्ही शॉकच झालो, हे काय.
आणि कालचा वार पण गुरुवार होता, स्वामीच आले असतील, कॅडबरी दिली आणि निघून गेले.
आणि काल गुरुवार होता, बापरे.
थोडे बसले तिथे आणि निघून गेले.
नाही हा, ते दुसऱ्या एका टेबलवर त्यांची ओळख निघाली, मग ते बोलत होते तिथे बराच वेळ. पण आम्ही विचारच करतोय, अजून पण आम्ही विचार करतोय कालच्या किस्स्याबद्दल, हे काय होतं.
चक्क स्वामींच्या रूपामध्ये ते आलेले की स्वामीच आलेले आहे, आम्हालाच काही कळत नाही, पण खूप चांगलं वाटलं. त्यांनी कॅडबरी दिले असं हे नाही, पण ते येऊन swamisamarth बोलले आणि ते आम्हाला खूप छान वाटलं. असं ठीक आहे, तर आमच्यासाठी खूप तो चांगला दिवस होता कालचा.
चांगला दिवस होता. आणि आज काय कुठे जाणार नाही, कारण आमचा ऑलरेडी पसारा पडलेला आहे घरामध्ये.
<laughs> ह्याचं काय चाललंय,
हॉलपासून बेडरूमपर्यंत सगळे कपडेच कपडे आहेत. ते आज एकदम व्यवस्थित करतो आणि आज घरातच राहतो.
सगळाच पसारा.
आणि
आणि काय त्यांना आता पहिलं जेवण बनवतोय, जेवण बनवलं की जेवणार, मग श्रीची आंघोळ श्रीला देणार, मग त्याला झोपवणार आणि मग आम्ही रिलॅक्स. आम्हाला 4-4:30 वाजता सगळी कामं आटपायला. सो आज पण तेच होणार आहे. तर पटकन आता जेवण बनवते.
अरे झाला काय आपलं जेवण?
चालू आहे रे.
अरे काय चालू आहे, भूक किती लागली दाखव.
हे बघ, थोडीशी भाजी पहिले शिजवून घे
आई शपथ, अजून किती टाइम जाईल तो भात बीत टाकशील?
थोडं, मग ती कच्ची राहते, डायरेक्ट तांदूळ वगैरे सोबत टाकलं की, म्हणून थोडी वाफवून घेते भाजी एक 10 मिनिट.
अरे पहिलेच उठलोय लेट आणि लागले भूक.
आणि इथे कोशिंबीर, तुम्ही मला कामात कुठला हेल्प केलीस?
के कोशिंबीर मीच केलेली आहे. हा
अर्धीच केलीस, पूर्ण दिला मी केले.
पूर्ण काय मीठ टाकलास फक्त आणि दही टाकलास, बाकी सगळा कापाकापी मीच केलेली आहे.
हा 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 कांदा साफ करून मी दिला, टोमॅटो कापून अर्धा मी दिला. आणि ते आता हे भात टाकला की एक 10 मिनिटामध्ये रेडी.
चल चल बनव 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 बनव, नको बोलू जास्त, कर बनव लवकर, भूक लागले जाम.
चल त्याची आंघोळ करूयात ना पहिली.
हा घे चल.
चल ते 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 दे दे दे. काय देऊ तुला काय?
येडा पोरगा, वास तर खमंग आला हा बघा. पाणी एवढं पाणी पुलावला, आ तिच्या मारी पाण्याचा पुलाव खायला लागेल नाही तर.
ए आतमध्ये कमी आहे काय भात? तांदूळ तर शिजायला पाहिजेत काय नको?
तू खाशील रियान?
श्रियांना पण भाती मस्त मस्त ना बाबडी.
खाऊया हा आता.
हे घे हे घे हे घे हे घे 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 घे.
भूक किती लागले माहिती आहे ना मला.
अगं बाई
आले वा, खुश झाला खुश झाला. उतर आता उतर, ह्याला घेऊनच फक्त घेऊनच चला तिकडं.
आला माग
अरे बाबा काय, मला मला नको मला नको. चल बनव चल बनव रे बाबा, गॅस फास्ट कर आणि बनव पटकन चल.
झाला. एवढी भूक लागली पण स्वतः हेल्प कर ना मला. यडपट
यरपट तू यरपाटीन चल.
मी यडपटीनच आहे. कुठली भाषा काढली देवाला माहिती.
हा मग मी यरपट, मग तू यरपाटीन.
आणि हा
तो पोरगा आहे बाबा माझ्या.
अरे माझे गोदू आपल्या भाती होते, माझ्या पोराला भूक लागली. आता हा येडा होईल. आम्हाला डॅडाचा फोन वाजला की आम्ही सरी होतो.
आले वा वा, थांब फोन उचलतो फोन उचलतो.
कुठे कुठे
फायनली वाट बघून बघून जेवण आमचा रेडी झालेला आहे. हा बघा इकडे पुलाव आणि इकडे पापडांचे तुकडे पण तयार झाले, थोडेसे राहिले तळायचे. आणि आता जेवण घेतो.
सगळी कामं डन. पहिली गोष्ट म्हणजे श्रीयूचं जेवण, श्रीयू झोपलाय आता. आणि आता आम्ही जेवणार, कारण की तो आम्हाला जेवून देत नाही बाई. त्याला सगळं जे आम्ही घेतो ते त्याला सगळं लागतं, म्हणून आम्ही काय करतो त्याला दुपारचं झोपवतो. रात्रीचं तर आम्हाला जेवायला तर मजाच असते आमची, म्हणून त्याला दुपारचं जाईल त्याला झोपवतो. मग कमसे कम दुपारी आम्हाला रिलॅक्स तरी जेवता येईल, म्हणून त्याला झोपवलंय. आता आम्ही 2 घास चांगले खाऊ.
4 वाजलेत, किती? 4. 4ला आम्ही जेवणार आता. रोज 3:30 आणि 4, म्हणजे आज बऱ्याच दिवसांनी 4 वाजले, नाही तर 3:30 फिक्स आहे टाइम.
आता जेवतो.
दाखवते तुम्हाला मी पुलाव कसा बनवलाय ते. हा, आधी रेडी करते मस्त Nikesh ताट आणि मग तुम्हाला दाखवते.
हा,
तर Nikesh मस्त असं मी ताट रेडी केलेलं आहे.
तर हो नाही हो नाही करता 4:15 वाजले जेवायला. आणि ताट तर बघितला तुम्ही, मस्त पुलाव झालेला आहे. तुम्ही याल जेवायला तेव्हा पण आम्ही पुलावच बनवू जेवायला, मस्त झालेला आहे ना.
मागे मिसळ पाव बोललास बनवायला सांगा, आता पुलाव
आता पुलाव पण मस्त करते, पुलाव पण आम्ही बनवू.
टेस्ट करून सांग मला. आणि खार.
टेस्ट आता काय करू, मला भूक लागली, मी पटापट जेवणार.
ओके बाबा, चल जेव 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 जेव. तरी पण एक घास एवढ्या प्रेमाने बनवले ना बायकोनी.
बघू दे, थोडासा मीठ कमी आहे, बाकी मस्त झाला, मीठ कमी आहे थोडासा.
हे काय रे, असू दे चल.
अगं ये बाय, वाजलं किती
वाजायची ते वाजणार, ते थोडी आपल्यासाठी थांबणार आहेत.
आणि बोलतस काय, साफसफाई करायची आहे, कधी करशील?
अख्ख्या दिवसातून आत्ता बसले मोबाईल घेत, हा घेऊन.
टाइमपास तुझा चाललाय मोबाईलवर.
टाइमपास नाही, काहीतरी काम करते.
मग उठ बाबा, इथं घंटा गाडी पण आली आता.
गाडी आली बघ.
हा, कचरा टाकायला जायचा आहे.
जा, कालपासून नेलाच नाही कचरा तू.
हा हा, तो राहू दे, डब्यामध्ये रात्री जाऊन टाकेन. आता उठ, आता वाजले 5:30, थोडासा चहा ठेव चल मला.
आता जेवलास तर लगेच चहा.
हा, थोडासा चहा मारू दे, मग मला पण जरा बरं वाटेल. मग मी फेरफटका मारून येते मस्त गावात.
मी नाही, माझा पांडुरंग उठेल आता.
पांडुरंग उठल तेव्हा उठल. हा टाइमपास बंद कर आणि हे थोडंसं इथलं आवर, चल चल पटकन.
तू कर, मी थोडा वेळ बस.
चल बाबा, मी येतो जरा.
हे Nikesh शपथ कंबर दुखते रे माझी. थोडा वेळ, 5-10 मिनिट थांब.
हा हा, थांबते 10 मिनटं आणि लगेच करायचं, समजलं? मी येते मग राऊंड मारून गावातून. गावाच आहे, आलोच मी, थांब.
आपला गाव नाहीये.
आलो बोललो की आलो.
हो.
तर संध्याकाळ झाली मस्तपैकी आज. मस्तपैकी म्हणजे रोज मस्तपैकीच होते. आणि हे बघा, छोटीशी अशी दिवाबत्ती केली, एकदम मस्त वाटतंय. अगरबत्तीचा वास पण एकदम येतोय. श्रेयान बघतोय मामाच्या गावाला जाऊया. आणि काय केलं आज?
आज तुला चहा मगाशी बोलाच पाहिजे, आता बोलतोयस नको, मग काय? स्वीट कॉर्न
हे शॉर्ट, अरे वा, कसे उकळतात बघा. हा,
उकळलं पाणी नाही, बटर मध्ये केले.
अरे वा, म्हणजे आज मस्तच लागतील मला असं वाटतंय. म्हणजे आज संध्याकाळचा नाश्ता
नाश्ता नाश्ता
कशाचे दाणे? मक्याचे दाणे.
your favourite.
आता मक्याचे दाणे खायचे आणि मग थोडीशी राहिलेली बिर्याणी.
पहिला ढोल कमी कर.
ढोल कमी होणार आहे 100%. रोज शिड्या उतर चढ उतार चढ उतार मला करायला लागणार आहेत आता. आणि आता खातो आणि मग नंतर चपाती भाजी.
मी नाही आता करणार, मला कंटाळा आला.
ओके ओके, चल घे पटकन, भूक लागली आता, खाऊ दे. दुपारी जेवलोय, त्याच्यावर आता नाश्ता आहे.
दुपारी किती रे, आपण 4ला तर जेवलो,
हा, मग आता नाश्ता आहे. पोट मोठा झालाय ना, त्याला भूक लागते जास्त.
संध्याकाळी जरा बसलो आरामात, लगेच तुझं पोट दुखायला लागलं. उठ उठ उठ.
मक्का खाऊन झालाय आणि साहेबांना आमच्या गाजर हलव्याची चव सुटलेली.
आज स्पेशल आहे गाजर हलवा. 8 दिवस झालं गाजर आणून ठेवलं आणि ते गाजर सुकलं, मग ते खिसायला काही चान्स नाही, मग ते उकडलं आणि आता मी चुरतय ते गाजर आणि मग करणार त्याचा गाजर हलवा.
<laughs> गाजर थोडे सुकलेले म्हणून कापून त्याला कुकरला लावले आणि आता हा मॅश करतोय. मस्त छान झालेलं.
मॅश ना चुरतय, मी चुरतय ते गाजर.
चुरतय चुरतय, बघू दे.
एवढं एवढं तुकडं होतं ना, ते चुरतय आता. आणि
होईल, छान होईल त्याचा पण. मी एकदा युट्यूबला रेसिपी बघितलेली अशी, म्हणून अशी करते.
आता होईल मस्त, वासच पहिले मस्त यायला लागलाय. हा बघा, हा वास मस्त यायला लागलाय.
बबडी काय रे,
तुला पण घेणार, तुला पण देणार मी, सगळ्यांना खावायला देणार.
काय ले खावाला कुठली लँग्वेज वापरतोस हे?
थांब ये. चलो बाबा, खाने के बाद कुछ मीठा हो जाए.
झालं मस्त. 10 रात्री 10 वाजता
तर काय स्पेशल आज? बापरे, गाजरचा हलवा हे बघ एवढाच आहे.
तुम्ही केलंस ना मगाशी, हे करून दिलंस ना, तो बघ ए.
श्रियान
जाऊ दे, काय करायचं नाही. ते गाजर सारा मस्त मॅश करून घेतलं शिजवून कुकर मध्ये. मस्त Nikesh ने मॅश करून दिलेलं, कारण की स्वतःला खायचं आहे ना, म्हणून त्यांनी मला एवढी सगळी हेल्प केलेली आहे. आणि जास्त
तो मला एकट्यालाच लागणार आहे, एकटा खाईन तो.
थोडंसंच आहे आणि जास्त गोड नाही त्याला आवडत, त्याच्यामुळे साखर पण थोडीशीच घेतले. इथे वेलची पूड आणि हे ड्रायफ्रुट्स, ड्रायफ्रुट्स मात्र त्याला भरपूर. आणि खवा वापरत नाही किंवा मावा वापरत नाही, सॉरी मावाच बोलतात ना, मावा नाही टाकत मी, कधीतरी असेल तर टाकते, नाही तर नाही. दूध पावडर मी मस्त होतं, दूध पावडर टाकते मी. आता पटकन रेडी करते. पटापट. सो पहिले मस्त तूप टाकलं पॅन मध्ये, ड्रायफ्रुट्स भाजून घेतले आणि मस्त त्याच तुपामध्ये हा जो गाजर हलवा केलेला, गाजर किसून घेतलेला, मॅश करून घेतलेला, तो मस्त असा फ्राय एकदम थोडासा परतवून घेते, म्हणजे त्यातून सगळं पाणी वगैरे शोषून गेलं की मग साखर ऍड करणार, मग ड्रायफ्रुट्स, मग दूध पावडर आणि मग वेलची आणि मग फायनली डन होणार. नाचा.
मीठा तो हो गया, खाने के बाद जो मीठा था वो तो हो गया, अभी खाने का, खाली डिश भर के खाने का.
तू एकटाच खाणार बघ, आम्ही नाचतो. मोठे बायांच्या जय जयकार. जा जा टीव्ही बघा, चल जा. हा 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 दिसला.
वास तर एकदम भारी आलाय, भारी.
झाला डन. पाहिजे.
आता भर डिश आणि दे आणि खातो थोडासा,
वाजलेत 10:45 आणि ह्याला आता खाने के बाद कुछ मीठा हो जाए त्याला पाहिजे. आता डिश भरून खाणार, उरलाच तर डब्यामध्ये उद्याला मला ठेवणार.
नाही तर नाही सगळाच खाऊन टाकतो. थोडासा तुम्हाला प्रसाद म्हणून ठेवून देईन मी.
हा हा हा
वा, हा बघा, वा वा वा, केला एवढासाच.
बघ चांगला दिसते.
आता काय,
दोनच गाजर होते तर काय
दिवस तर मस्त घाई गडबडीत गेला.
तुझी मजा.
मजा काय मजा, मी पण थोडीशी हेल्प केली, असं नाही की तुला सगळं करायला सांगितलं म्हणून.
घे टेस्ट कर.
गाजर आला तर मस्तच झाला. कधी आलेत ना तर सांगा, खा.
तुम्ही सगळं नेहमीची आणि मला खायला
गाजर हलवा करायला मस्त करते गाजर हलवा.
ह्याला मी जे करते ते सगळंच आवडतं. हा हा हा.
श्यानपणा चमचा. हे, त्याला पण मस्त लागला.
हे हे श्रियांना पण आवडला. हा, श्रियांना पण आमच्या आवडला.
आवडला रे, आवडला. अरे वा, ए नको नको, तू नको काय करू.
नको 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 नको, माझा मला खाऊ दे.
ओके.
सकाळपासून नुसती कामच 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 करते मी.
आणि आम्ही जो इम्पॉर्टंट काम होता तो काय केलाच नाही. आमचे कपडे अजून तसेच आहेत. बघू उद्या टाइम भेटला तर उद्या करू. सो आजचा दिवस इथेच संपवतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
तोपर्यंत गुड नाईट, स्वीट ड्रीम, शबाखेर, शुभरात्री.
बाय.